नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Janata ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आपल्या महाराष्ट्रातील चार कलांचा म्हणजे कला आणि हस्तकला यांचा मागोवा घेणार आहोत. ह्याच्यातल्या दोन तुम्हाला नक्कीच माहिती असतील, फार फेमस आहेत, आणि याच्यातल्या दोन ज्या आहेत, बाकीच्या दोन, त्या तुम्हाला बहुधा माहिती नसतील. तर ह्या चारीविषयी आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम आपल्या सर्वांची आवडती kolhapuri chappal, टिकाऊपणा आणि स्टाईलचा परिपूर्ण संगम. महाराष्ट्राचा अभिमान असलेली kolhapuri chappal ही केवळ एक चप्पल नाही तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. kolhapur शहरात जन्मलेली ही चप्पल लेदरपासून अतिशय मजबूत अशा तऱ्हेने बनवली जाते आणि त्याच्या विशिष्ट डिझाईनसाठी फार फेमस आहे. खूप आधीपासून राजे रजवाड्यांनी वापरलेली ही चप्पल आता आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांमध्ये देखील लोकप्रिय आहे. तिचा टिकाऊपणा, आरामदायीपणा ही या चप्पलची वैशिष्ट्य आहेत आणि खास करून काळ्या, तपकिरी आणि बेज रंगामध्ये ही चप्पल उपलब्ध असते. पारंपरिक पेहरावाबरोबर ही चप्पल अतिशय सुंदर जुळते. त्याचप्रमाणे आधुनिक पेहराव जसं काही जीन्स यांनाही चांगलं कॉम्प्लिमेंट करते. विविध आकारमान, स्टाईल, नक्षीमध्ये उपलब्ध असलेली ही चप्पल आपल्या कारागिराच्या कौशल्याचा एक पुरावा आहे. आपल्या महाराष्ट्राची शान आणि तुमचा आपला अभिमान. आता पाहूया आपली दुसरी कला. महाराष्ट्राच्या आत्म्याला स्पर्श करणारी एक अनोखी कला म्हणजे वारली कला. ही कला साधारणपणे आपल्याला ठाणे जिल्ह्यातील वारली समाजाच्या समृद्ध सांस्कृतिक आणि त्यांच्या जिवंत परंपरेचे उदाहरण आहे. ही कला जंगलातील झाडावर, भिंतीवर, मातीच्या भांड्यावर देखील करतात. पांढऱ्या आणि लाल रंगाच्या वापरामुळे ही कला साधी आणि नयनरम्य वाटते. या कलेमध्ये तुम्हाला दिसतील सूर्य, चंद्र, झाडे, प्राणी आणि माणसं. आणि ह्या ज्या आकृत्या आपल्याला कलेत दिसतील त्या त्यांच्या जवळच्या जगातून प्रेरित असतात. तुम्ही साधारणपणे पाहाल तर वारली पेंटिंग्समध्ये, खास करून वॉल पेंटिंग्समध्ये तुम्हाला बेसिक आपले भूमितीय शेप दिसतील, जसे काही गोल, त्रिकोण आणि चौकोन. आणि ह्याचा संबंध हा आजूबाजूच्या निसर्गात दिसणाऱ्या वस्तू आणि व्यक्तींशी असतो. जसं काही जे सर्कल असतं ते रिप्रेझेंट करतं सूर्य आणि चंद्राला, आणि जे ट्रायंगल असतात, त्रिकोण, ते रिप्रेझेंट करतात माउंटन आणि इतर झाडांसारखी शेप्स. आणि त्याच्यातला जो चौकोन आहे ते दाखवतो पीस ऑफ लँड म्हणजे जमीन. आदिवासींची संस्कृती, शिकार, पेरणी, उत्सव, त्यांच्या जीवनातील इतर घटना ह्यांचं चित्रण ह्या कलाकृतीमध्ये दिसून येतं. आणि वारली कला ही एक समृद्ध सांस्कृतिक वारसा आहे आणि ती जपणे हे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे ह्या कलेला प्रोत्साहन द्या.
आता आपण वळूया तिसऱ्या कलाकृतीकडे. तिसरं आहे लेसर नोन बिदरी क्राफ्ट. बिदर हे लौकिकार्थाने कर्नाटकात असलं तरी महाराष्ट्राच्या भूमीशी फार जवळचं आहे. अनेक मराठी लोक तिथे राहतात आणि बिदरी कला ही एक विलक्षण कलाकृती आहे, एक भारतीय प्राचीन हस्तकला आहे. बिदर शहरात जन्मलेली ही कला खास करून जस्त आणि तांब्याच्या मिश्र धातूवर चांदीच्या सुबक नक्षींसाठी प्रसिद्ध आहे. ह्या नक्षीच्या नाजूक कामात आणि नयनरम्य डिझाईन्समुळे बिदरी कलाकृतींचं सौंदर्य अनोखं असतं. यात वेगवेगळी पारंपरिक फुले, वळणावळणाची नक्षी ह्याचा वापर सढळ हस्ते केला जातो. आता आधुनिक काळात कालसुसंगत राहण्यासाठी अनेक नवीन प्रायोगिक डिझाईन देखील केल्या जातात, परंतु तुम्हाला खास करून ह्यामध्ये दागिने, फुलदाणी, भांडी, दिवे, सजावटी वस्तू हे अनेक प्रमाणात दिसतील. ही कला जरी बिदरशी जोडली गेलेली असली तरी इथले जे कलाकार आहेत, जे आर्टिस्ट आहेत, ते हैदराबाद, लखनौ, मुर्शिदाबाद इथले कलाकार येऊन आपलं कौशल्य दाखवतात. आता आपण वळूया चौथ्या कलाप्रकाराकडे. महाराष्ट्रात बंजारा समाज विशेषतः विदर्भ, खानदेश, सोलापूर, मराठवाडा ह्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात राहतो. बहुतेक बंजारा लोक पशुपालन, शेती किंवा मजुरी काम करून आपला उदरनिर्वाह करतात. मात्र बंजारा समाजातील स्त्रिया पारंपरिक कशिदा काम म्हणजेच एम्ब्रॉयडरी घरोघरी वापरण्यासाठी त्याचप्रमाणे विकण्यासाठीही करतात. इतर स्थानिक किंवा आपल्या प्रादेशिक कलांच्या तुलनेत बंजारा एम्ब्रॉयडरी इतकी काही लोकप्रिय नसली तरी पण अनेक सरकारी योजना आणि स्वयंसेवी संस्था पुढे येऊन ह्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. बंजारा एम्ब्रॉयडरीमध्ये वेगवेगळ्या पॅटर्नची शिवण, काचेचं काम, क्रॉस स्टिच, पॅचवर्क अशा विविध प्रकारच्या डिझाईन्स असतात आणि ह्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये बीड म्हणजे मणी, छोटे छोटे आरसे, शेल्स, मेटलची बटणं, घुंगरू, बेल्स, कॉइन्स असा अनेक गोष्टींचा सरळ हस्ते वापर केला जातो. कोणत्याही बंजारा कशिदा कामामध्ये तुम्हाला रंगांची मुक्त उधळण दिसेल आणि ते अतिशय सुखावणारे असतात. यांचा बेस क्लॉथ जरी रेड असला तर त्याच्यावर अनेक ब्राईट कलर्स वापरलेले असतात, जसे काही तांबडा colour, yellow colour, blue colour, हिरवा, ब्लॅक, ऑफ व्हाईट आणि मेनी मोर.
तर अशा प्रकारे सध्या लोकप्रिय नसलेली परंतु अतिशय सुंदर दिसणारी ही कला आहे. तर मित्रांनो, आपण पाहिल्या महाराष्ट्र आणि परिसरातील चार मुख्य कला. त्याच्यातल्या दोन आपल्यासाठी अतिशय माहितीच्या किंवा लोकप्रिय आहेत आणि बाकीच्या ज्या दोन आहेत त्या इतक्या लोकप्रिय नाही आहेत. तर आपण प्रयत्न करा, आपल्या परिसरात जर कोणी असं असेल तर ह्या कलेला प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करा, त्यांच्याकडून वस्तू खरेदी करा. मी तुम्हाला अजून काही लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे तुम्ही व्हिजिट करा, ह्या कलेविषयी जाणून घ्या आणि तिथून समजा तुम्हाला खरेदी करता आलं तर खरेदी करा. तर हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. For now signing off, Marathi Janata. Stay tuned.